आमची शाळा म्हणजे अगदी पूर्वीपासूनच शाळेला इतिहास आहे की खूप सारी विद्यार्थी इथं घडून गेले, वेगवेगळ्या मोठमोठ्या पदावर आहेत, काही बाहेर आहेत, अमेरिकेसारख्या देशामध्ये आहेत, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, वकील झाले. आमचे विद्यार्थी अगदी गुणवान विद्यार्थी.
नमस्कार. आपल्या आजगावची केंद्रशाळा नंबर एक च्या मुख्याध्यापिका ममता मोहन जाधव ह्या नियतकालिक वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. आपल्याला माहीत आहे की जाधव मॅडम ह्या अतिशय मनमिळाऊ, विनम्र आणि प्रयत्नशील अशा शिक्षिका होत्या आणि शिक्षिका आहेत. अं, त्यांनी आपल्या अं, आपली सेवा बजावत असताना आपल्या सहकार्यांना हाताशी धरून मनमिळाऊ प्रमाणे म- मनमिळाऊ मनाने अं, अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न करून आपल्या शाळेत ज्या प्रकारे कशी सुधारणा होईल तर ते आपापल्या आपल्या परीने प्रयत्न केले. गेली छत्तीस सुमारे छत्तीस वर्षे सेवा बजावत असताना शेवटची जवळजवळ दहा ते बारा वर्ष त्यांनी आज आपल्या आजगावच्या शाळेमध्ये ज्ञानदानाचं काम केलं, शाळेचा कारभार प्रामाणिकपणे सांभाळण्याचं काम केलं आणि ते करत असताना अं, गावातील अं, काही दानशूर व्यक्ती म्हणा किंवा ग्रामस्थांच्या मदतीने शाळेमध्ये कशी सुधारणा, काही अं, सुविधा कशा उपलब्ध होतील, क- सुधारणा कशी होईल आणि शाळा कशी नावारूपाला येईल असे अशा प्रकारे त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. अं, आज त्या सेवानिवृत्त होत आहेत अं, आणि अं, त्यांना मी भावी त्यांच्या भावी आयुष्यासाठी अं, सु- अं, त्यांचं आरो- आ- आरोग्य आणि त्यांचं भावी आयुष्य चांगल्या प्रकारे जावो अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो.
आपण आहोत सुंदर अशा आजगावात. आजगाव हे वेंगुर्ला आणि गोवा यांच्या सीमे भागातलं गाव. आजगावचे वेतोबा हे देखील तेवढेच प्रसिद्ध आणि आजगावची सर्वात सुंदर शाळा अर्थातच आजगावची केंद्र शाळा. या शाळेतून हजारो विद्यार्थी घडलेत. काहींनी मुंबईमध्ये जाऊन मोठ्या पदावर ते आज आहेत. याच गावातले सरपंच, विविध राजकीय पुढारी, कलाक्षेत्रात नावारूपास आलेले महनीय व्यक्ती याच शाळेतले विद्यार्थी. आजगाव शाळा ही विद्यार्थ्यांना घडविण्यात एक ऐतिहासिक अशी शाळा म्हणून संपूर्ण जिल्ह्यात परिचय परिचित आहे. या शाळेतील मुख्याध्यापिका तब्बल सदतीस वर्ष पाच महिने म्हणजे सा जवळजवळ तीन तपापेक्षा अधिक काळ.
मुख्याध्यापिका असलेल्या ममता मोहन जाधव मॅडम आज एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी नियत वयोमानानुसार शासकीय नियमाने सेवानिवृत्त होत आहेत. त्यांचा प्रवास हा अतिशय खडतर राहिलेला आहे. घरातील परिस्थिती बेताची असून सुद्धा शिक्षणाची जिद्द, चिकाटी आणि अभ्यासवृत्ती त्यांनी कधीही सोडली नाही. आणि आजगावमध्ये त्यांनी त्यांची बहुतेक जी सेवा आहे, जास्तीत जास्त सेवा ही आजगाव आणि आजगावच्या आजूबाजूच्या गावात दिलेली आहे. आज त्या सेवानिवृत्त होत आहेत, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण इथे आहोत. मी थेट जातोय ममता मोहन जाधव मॅडमांकडे. मॅडम, सेवापूर्तीच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा आमच्या चॅनलतर्फे.
धन्यवाद सर.
नमस्कार. खरं तर सावित्री माईंची लेक किंवा रमाईची लेक आपण म्हणतो. आजच्या काळामध्ये तुमच्यासारख्या सुशिक्षित महिला ह्या अनेक पिढ्यांना घडवत असतात. हे घडवत असताना जो सुरुवातीचा कालखंड होता बालपणाचा, घरातली जी परिस्थिती होती, तुम्ही कसं शिकलात, घरातून तुम्हाला कसं प्रोत्साहन मिळालं, हे जरा आम्हाला संपूर्ण प्रेक्षकांनाही ऐकायला आवडेल.
नमस्कार सर. अं, मी आताची ममता मोहन जाधव, पूर्वाश्रमीची लीला नागेश कदम. अं, बालपण आमचं खूप अगदी खडतर अ, अवस्थेत गेलं. म्हणजे परिस्थिती गरिबीची होती. आई वडील मोलमजुरी करायचे आणि वडील अ, दुसऱ्यांचे अ, गुरं राखायचे काम करायचे, आई अ, म्हणजे शेतीची कामं करायची. आणि अशा अवस्थेत आम्ही अ, तीन भावंड, मोठी बहीण आणि आम्ही नंतर छोटी. मो- आमच्या शिक्षणासाठी मोठ्या बहिणीने आपलं शिक्षण अ, सोडलं आणि आम्हाला शिक्षणासाठी प्रवृत्त केलं.
अरे बाप. हम्म.
माझी मोठी बहीण अ, म्हणजे खूप अशी अ, म्हणजे अ, शिस्तशीर अशी होती आणि नीटनेटकेपणा कसा अ, ठेवायचा किंवा व्य- आपण व्यवस्थित कसं राहायचं हे गुण मी मोठ्या बहिणीकडून घेतले आणि अ, तिने आम्हाला खूप सपोर्ट केला. अ, पहिली दुसरीत असताना म्हणजे एक दिवस मी शाळेतून अ, राहिली घरी आणि तिला समजलं की मी अ, शाळेत गेलेली नाहीये. दुसऱ्या दिवशी मला तिने मारत मारत शाळेमध्ये पाठवलं, म्हणजे घेऊन गेली.
शाळेपर्यंत हम्म.
आणि त्यावेळेपासून मात्र मी कधीच शाळा चुकवली नाहीये आणि अ, म्हणजे शाळेत नेहमी जाणारी आणि शिक्षकांची सुद्धा आवडती विद्यार्थिनी होती. आणि आमचे जे गुरुजन वर्ग होते, आमच्या मॅडम होत्या, रेडकर मॅडम होत्या, रांगणेकर मॅडम होत्या, कुसगावकर मॅडम होत्या, अ, असे अनेक अ, करपे गुरुजी होते, ढोरे गुरुजी, अ, पुंडे गुरुजी आणि बाई, अ, म्हणजे यांच्याकडून आम्हाला शिक्षण मिळालं आणि खूप मस्त आमचे शिक्षक वर्ग जे होते ना, आ- आठवतात, पूर्णपणे आठवतात.
म्हणजे आजही ते शिक्षक तुम्हाला आठवतात?
अ, म्हणजे इव्हन त्यांचं आजही चित्र, म्हणजे त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते डोळ्यासमोर उभं राहतंय आणि खूप बरं वाटायचं. आणखी आमचे किनरोजकर गुरुजी म्हणून, ते आता नाही आहेत. म्हणजे बहुतेक शिक्षक आमचे आता ते माझ्या काळातले आता नाही आहेत. एखाद दुसरा असला तर तो म्हातारे असतील. <clears throat> त्यानंतर पाचवीमध्ये असताना आम्हाला जोगळेकर मॅडम मिळाल्या.
खूप चांगल्या. त्यावेळी जे इंग्रजी शब्द पाठांतर करून घेतले ते आजही आम्हाला स्मरणात आहेत.
हम्म. क्या बात.
आणि त्याच्यामुळे आणि बालपण एकदम खडतर अवस्थेत गेलं, पण कधी आम्ही उपाशी राहिलो, घरात काही नसलं तर आम्ही कोणाच्या घरी गेलो नाही की बाबा मा भूक लागली आम्हाला काहीतरी द्या म्हणून, असं कधी केलं नाही.
स्वाभिमानाने.
हा, स्वाभिमानाने जीवन जगलो. पण असं दाखवून दिलं नाही की आमची इतकी गरीब परिस्थिती आहे. पण ह्या गरीब परिस्थितीला साथ मिळाली आम्हाला, म्हणजे मुलाचं मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा आर्थिकदृष्ट्या पाठबळ मिळालं आमच्या मामांचं. माझे मामा त्यावेळी सर्व्हिसमध्ये होते, दोन मामा मिलिटरी मॅन होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर मग ते तिथून निवृत्त झाल्यानंतर एस टी मध्ये एक आमचे ड्रायव्हर म्हणून लागले, दुसरे मामा इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये लागले.
हम्म.
मग त्यांचं आम्हाला आर्थिक सहाय्य लाभलं आणि इतर दोन मामा होते त्यांचंही आम्हाला पाठबळ मिळत गेलं आणि येऊन जाऊन आमचं हा दिशा मिळाली.
तिथून दिशा मिळाली.
आणि त्यामुळे मामांचं सहकार्य, आई वडिलांचं सहकार्य, म्हणजे मोलमजुरी करून सुद्धा आम्हाला त्यांनी शिक्षण दिलं. हे त्यावेळची जी परिस्थिती होती ती अजूनही आम्ही विसरू शकलेलो नाही आहोत.
क्या बात. मॅडम, त्याच्यानंतर तुम्ही डीएड केलं आणि विशेष म्हणजे एक सांगायस अभिमान पण वाटतो आणि थोडीशी भावनिकता पण त्याच्यात आहे की ज्या ज्या ठिकाणी तुम्ही शिक्षकी पेशाचं खरं म्हणजे शिक्षण घेतलं ते आजगाव अध्यापक विद्यालय, म्हणजे तुमची शाळानी एक शंभर मीटर पण अंतर नसेल, त्याच्याच बाजूला तुम्ही मुख्याध्यापिका म्हणून रिटायर होत आहेत. म्हणजे हा किती दैवी चमत्कार किंवा योगायोग म्हणावा लागेल.
योग आहे.
तर डीएड झाल्यानंतर किंवा डीएडच्या वेळची परिस्थिती त्यावेळची कशी होती?
दहावी पास झाल्यानंतर आम्ही म्हणजे माध्यमिक शिक्षण माडखोल हायस्कूलमध्ये घेतलं. त्यावेळी आमचे मुख्याध्यापक सुरेश गवस म्हणून खूप मस्त आम्हाला इंग्रजी शिकवायचे.
हम्म. हम्म.
ते शिकवत असताना प्रश्न विचारलेल्या प्रश्नाकडे आमचा उत्तरासाठी हात वर असायचा. त्यामुळे तोही प्रसंग म्हणजे त्यावेळेचे आमचे शिक्षक मुंडले सर आहेत, हळदणकर सर होते, तायशेटे मॅडम होत्या, कामत मॅडम होत्या, म्हणजे तायशेटे मॅडम आहेत, कामत मॅडम वारल्या.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानंतर आणखी देसाईबाई म्हणून होते, देसाई सर होते.
हम्म.
म्हणजे हे जे सगळे जे गुरुवर्य आहेत त्यांचं खूप अतिशय मोलाचं मार्गदर्शन मिळालं आणि पुढे पुढे जाण्याची संधी मला माध्यमिक पासूनच मिळाली, प्राप्त झाली.
प्राप्त झाली.
दहावी पास झाल्यानंतर पुढे काय म्हणून मग प्रश्न पडला. परिस्थितीमुळे पुढे जायचं की नाही जायचं असंही मनात एक हे होतं. पण काही लोक म्हणाले की तू डीएडला जा. मग आम्ही डीएडला अर्ज केला. डीएडला अर्ज केला आणि म्हणजे लगेच काय ऍडमिशन मिळत नाही ना. मग तो मधला जो कालावधी होता तो शेतीचा हंगाम सुरू झाल्यामुळे मी शेतीच्या कामामध्ये तरवा काढण्यासाठी गेले एकाच्या सुरेश देवस्थळी नावाच्या व्यक्तीच्या घरात.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याची आई खूप मस्त म्हणजे स्वभावाने चांगली होती. मी अगदी पोरगी आणि काम करते म्हटल्यानंतर तिला ते जरा वेगळं वाटत होतं की एवढीशी मुलगी काम करते, पण परिस्थितीमुळे आम्हाला ते काम करावं लागलं.
हम्म. हम्म.
आणि खरं म्हणजे त्याच वेळी मला डीएड वरून कॉल आला. मग तो कॉल आला दुसऱ्या दिवशी त्या सुरेश देवस्थळीला समजलं. मग त्या आईने सांगितलं की बाबा तिने काम केलंय तिने, मग तिला मजुरी दे, मग ती डीएडला जाईल. मग त्यांच्याकडचे ते चाळीस रुपये चाळीस रुपये मजुरी दहा दिवसाची दिलेली.
क्या बात. चाळीस रुपये हा हा
आणि त्यानंतर आमचे जनार्दन कानसे म्हणून अं, व्यापारी आहेत सांगलीच्या गावातले, त्यांनी मला त्यावेळी दोनशे रुपयाची मदत केली. पण ते दोनशे रुपये आणि आताचा किती जरी पगार आला तरी त्या दोनशे रुपयाला तुलना होऊ शकत नाही.
तरी तुलना होऊ शकत नाही.
त्यामुळे त्यांची ज्यांनी कोणी आम्हाला मदत केली ती मदत आजही आमच्या स्मरणात आहे. आणि डीएड संपल्यानंतर मला लगेचच नोकरी मिळाली. अं,
नोकरीचा प्रवास कसा सुटला सुरुवातीला?
हा. अ, सुरुवातीला मी सातारडा हायस्कूलमध्ये मला एक वर्षभर नोकरी केली मी.
हम्म,
सातारडा हायस्कूलमध्ये एक वर्षासाठीच घेतलेलं. मग तिथून मला कमी केलं आणि त्यानंतर मग अ, मला नाही, कळसुलकर हायस्कूलमध्ये मी अ, मला मिळालं.
हम्म, हम्म. जिल्हा परिषद कडसुलकर.
तिथं मी आठ महिने नोकरी केली.
हम्म, हम्म.
आणि त्याच म्हणजे डिसेंबरमध्ये इथं नवीन अ, म्हणजे सत्याऐंशी मध्ये अ, भरती सुरुवात झाली जिल्हा परिषदकडे.
भरती जिल्हा परिषद
मग सत्याऐंशी मध्ये मी जिल्हा परिषदकडे रुजू झाले.
शिक्षिका म्हणून रुजू.
तिथं माणगावकर मॅडम म्हणून होते हेडमास्तर, खूप मस्त मॅडम होते की मला सांगत होते, मॅडम तुम्ही इथून जाऊ नको, प्राथमिक म्हटल्यानंतर तुम्हाला कुठेही अडचणीत टाकणार आहे, खेडेगावात टाकणार आहे.
हो. हम्म, हम्म.
आणि नेमकं तसंच झालं. माझी नेमणूक मालवण तालुक्यात शिरवंडे या ठिकाणी झाली आणि तिथून माझा हा प्राथमिक शाळेतला उपशिक्षक म्हणून प्रवास सुरू झाला. आणि अ, तिथून नंतर मग माझं अठ्ठ्याऐंशी मध्ये लग्न झालं आणि लग्नानंतर अ, नोव्हेंबर अठ्ठ्याऐंशी मध्ये लग्न झालं आणि जानेवारी एकोणनव्वद मध्ये माझी बदली तिथून आजगाव नंबर एक कडे झाली. आणि एकोणनव्वद पासून शहाण्णव पर्यंत मी इथं होते उपशिक्षक म्हणून. इथून माझी बदली नंतर अ, तिरोडा नंबर एक कडे झाली. तिरोड्यातून नऊ दहाव्या वर्षी बदली शिरोडा नंबर एक कडे झाली, म्हणजे वेंगुर्ला तालुक्यामध्ये झाली.
शिरोडा म्हणजे तुम्ही त्रिकोणच फिरला
हा त्रिकोणच माझा पूर्ण केलाय. आणि तिथून मग अ, तिथं मला तीन वर्ष उपशिक्षक म्हणून झाली आणि दोन हजार आठ मध्ये मला मुख उच्चश्रेणी मुख्याध्यापक म्हणून प्रमोशन मिळालं. आणि त्यावेळपासून दोन हजार आठ पासून आज तगायत मी मुख्याध्यापक म्हणून शाळेमध्ये काम करत आलेली आहे.
मुख्य.
मग तिथून
आता थोडस मी थांबवतो. अं, शिक्षणापर्यंतचा प्रवास आपण ऐकला. त्यांचं ज्यांच्याशी लग्न झालं, योगायोग ते सुद्धा त्या अध्यापक विद्यालयातच नोकरी त्यांची पूर्ण झाली. आजही ते सेवानिवृत्त होऊन व्यवस्थित सामाजिक कार्यात त्यांनी झोकून दिलेले आहे. आणि ज्येष्ठ पत्रकार आहेत मोहन जाधव. मोहन जाधव सरांचं आणि मॅडम तुमचं जेव्हा लग्न झालं तो जो कालखंड होता त्याच्यानंतर तुम्ही इथेच राहायला आल्यात. मग मध्यंतरी हा जो कालखंड होता लग्नापर्यंतचा प्रवास आणि लग्नानंतरचा प्रवास, त्याबद्दल काय सांगा?
अ, लग्न झाल्यानंतर अ, खरं म्हणजे हो
तोपर्यंत स्ट्रगलिंगच होतं तुमच्या आयुष्यात, पण मोहनराव आल्यानंतर तुमच्या आयुष्यात भरभराटच सुरू झाली पुढे.
अ, बदल झाला खूप. त्यांचा सपोर्ट मिळाला मला सगळ्या गोष्टी करण्यासाठी. ज्या काही येत नव्हत्या ते त्यांनी मला शिकवलं.
बऱ्याच गोष्टी.
आणि खरं म्हणजे आमचं लग्न ठरवण्यासाठी आमच्या प्रभू मॅडमने त्यांना प्रवृत्त केलं.
शिक्षिका म्हणजे तुमचं म्हणजे तुमच्या जीवनात गुरूंचं किती मोठं योगदान आहे.
<laughs>
तुमचं तर विद्यार्थ्यांच्या जीवनात आहेच, पण तुमचा वर निवडणं हे सुद्धा प्रभू मॅडम शिक्षकांनी, त्यांनीही तुमचं भवितव्य सिक्युअर केलं.
<laughs> शिक्षकांनी हा मदत केली. हा. आणि त्यावेळेपासून आम्ही आता म्हणजे अ, एकमेकांना एकमेकांची साथ मिळाल्यामुळे सगळी कामं अगदी व्यवस्थित करू लागलो. अ, मला कधी शाळेच्या कुठच्याही कामामध्ये त्यांनी आडकाठी आणली नाही. अ, त्यांचं सहकार्यच लाभलं मला. आणि कुठच्याही बाबतीत अ, म्हणजे कुठेही जाणं येणं झालं तरी आम्ही दोघे जण दोघांची जोडी ठरलेली असायची. आजही आम्ही तसंच. अ, मी गाडी अ, थोडीशी येते मला चालवायला, पण तरी सुद्धा एकटीने घ्यायची डेअरिंग होत नाही. जे अ, मी अ, म्हणजे पतीच्या मागे बसण्यात जी <laughs>
हा हा ते संरक्षक म्हणून ते बरं वाटतं.
अ, हा. मागे बसण्यापेक्षा स्वतः म्हणून चालवण्यापेक्षा पतीच्या मागे बसायला खूप बरं वाटतं, त्याच्यामुळे मी <laughs>
आणि कित्येक वर्ष तुम्ही बसलेला आहात, अजूनही पुढे बसणारच आहात. थोडं मी मुलांकडे येतो.
आहे.
तुमची म्हणजे मोठा मुलगा जो आहे बंटी, तर त्याचं शिक्षण हे सुद्धा अतिशय उच्चभ्रू आणि पदव्या तर त्याने भरपूर मिळवल्या. राणी तुमची कन्या, ती सुद्धा आता वर्क फ्रॉम होम करते किंवा लग्न झाल्यानंतर मुंबईत स्थायिक आहे. आपल्या दोन्ही मुलांबद्दल काय सांगाल?
अ, मुलग्याने पहिल्यांदा पहिलीमध्ये ऍडमिशन भोमवाडी शाळेमध्ये घेतलं. अ, तिथून तो पुन्हा तिरोड्या शाळेमध्ये थोडे दिवसासाठी आ, त्याला ऍडमिशन घ्यावं लागलं आणि तिथून तिरोड्यातून पण- पुन्हा तो आजगाव शाळेमध्ये आला.
आजगाव.
पाचवीमध्ये त्याला अ, शिरोडा हायस्कूलमध्ये दाखल केलं आणि तिथूनच त्याला नवोदयच्या परीक्षेचा फॉर्म भरला. मग नवोदयच्या परीक्षेला फॉर्म भरला आणि त्याच्यात तो पास झाला आणि सहावी पासून तो नवोदयमध्ये बारावी पर्यंत नवोदयचं शिक्षण घेतलं.
बारावी पर्यंत.
अ, त्यानंतर त्याने आय टीला त्याला ऍडमिशन मिळालं. आय टीची चार वर्ष पूर्ण केली. अ, त्यानंतर अ, त्यावेळी कसं म्हणजे एमबीए ला आणि ऍडमिशन मिळत नव्हतं.
हो हो बीई करून त्याने मग एमबीए केलं.
मग त्याला हा एमबीए म्हणजे अ, गुणवत्तेनुसार त्याला एमबीए ला ऍडमिशन मिळालं, त्यामुळे त्याने एमबीए पण पूर्ण केलं.
हो,
अ, हे करत असताना त्याला आम्ही सांगितलं की आता आमची त्यावेळी परिस्थिती नव्हती शिकण्याची, त्यामुळे तुला जेवढं अ, शिकायला मिळेल तेवढं शिकत जा.
जास्तीत जास्त.
मग तस- तसा तो शिकत गेला, नोकरीचा विचार केला नाही कधी.
हो,
अ, पण त्याने एल एल बी जेव्हा केलं त्यावेळी आम्हाला मात्र ते सांगितलं नाही एल एल बी करताना.
ते सरप्राईज आहे.
हा, पहिलं वर्ष संपलं, पास झाला आणि त्यावेळी मात्र सांगितलं की मी एल एल बी एक वर्ष पास झाले, त्यामुळे ते आम्हाला सरप्राईज होतं.
<laughs>
आणि एमपीएससी साठी तो परीक्षा आजपर्यंत तो देतच आलेला आहे, पण अजूनही त्याला म्हणावं असं यश मिळत नाहीये, पण ते मिळेल यश असं आम्ही <laughs> आ, हे आहोत, म्हणजे पुढचे काय म्हणतात ते आशादायी आहोत.
यश मिळेल मिळेल. आशाताई.
आणि दोन्ही मुलं माझे खूप अगदी गोंडस, चाफेकळी नाकाची.
हम्म.
<laughs> आणि मुलगीने अ, प्राथमिक शिक्षण भोमवाडी शाळेमध्ये घेतलं. तिथून मग पाचवीपासून ती अ, शिरोडा हायस्कूलमध्ये गेली आणि शिरोडा हायस्कूलमधून आम्ही शिफ्ट सावंतवाडीला झालो. तेव्हा मिलाग्रीस हायस्कूलमध्ये एक वर्ष तिने अ, अ, शिकली आणि पुन्हा मग आम्ही पुन्हा आजगावमध्ये आलो.
हम्म.
म्हणजे आजगावची जी ओढ आहे ना ती आम्हाला तिथं राहू देत नव्हती.
हम्म, ती शेवटपर्यंत.
मग पुन्हा आम्ही आजगावमध्ये राहायला लागलो आणि तिने आजगाव शिरोडा हायस्कूलमध्ये आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि फाईन आर्ट तिने बी एस बांदेकरमध्ये पूर्ण केलं.
बांधे
म्हणजे फाईन आर्ट म्हणून ती आता ग्राफिक डिझायनर म्हणून पुण्याच्या एका कंपनीमध्ये काम करत होती. लग्न झाल्यानंतर तिने मुंबईमध्ये ती शिफ्ट झाली आणि आता ती मुंबईमध्ये आहे.
मुंबई नक्कीच खूप छान प्रवास झालेला आहे. अं, मॅडम मॅडम म्हणण्यापेक्षा मी बाईच म्हणणार. अं, बाई, तुम्ही इथे आल्यानंतर एवढी वर्ष तुम्ही आजगावमध्ये आहात, सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता आहात, सावंतवाडीच्या आणि आजूबाजूच्या अनेक गावांमध्ये कुठे काही समाजाभिमुख काम असेल, विधायक कार्य असेल, तिथे मोहनरावांसोबत तुम्ही तेवढ्याच ताकदीने त्यांच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही पुढे असतात. सामाजिक कार्य करत असताना कसं वाटतं हे सगळं सांभाळत असताना नोकरी
अ, खरं म्हणजे अ, आम्ही शाळेचा कुठचाही वेळ समाजासाठी म्हणजे अ, हे खाडा केलेला नाहीये.
हम्म. हम्म.
म्हणजे शाळा सुटल्यानंतर आम्ही जे उरलेला वेळ जो होता तो समाजकार्यासाठी किंवा एखाद्या ठिकाणी दुःखद घटना घडली असेल तर त्या ठिकाणी त्यांना भेटणं, एखादं धार्मिक कार्य असेल त्या ठिकाणी त्यांच्याकडे त्यांच्या त्या कार्यक्रमात सामील होणं.
उरलेला वेळ. हम्म. सहभागी.
आणि हे असं आम्ही शाळा सुटल्यानंतर म्हणजे आमचा शनिवार रविवार कधीही असा मोकळा गेला नाही अ, की कुठे कोणाकडे हा अडकलेलोच असतो आणि ती सुद्धा दोघंही एकाच वेळी जात असतो.
कुठच्या तरी कार्यक्रमात असतात. बरोबर.
त्यामुळे त्यांची साथ मला अगदी अठ्ठ्याऐंशी पासून आतापर्यंत लाभत गेलेली आहे. ती पुढेही तशीच लाभू देत अशी मी भगवंताचरणी प्रार्थना व्यक्त करते.
प्रार्थना.
आणि आमचं जे आयुष्य आहे ते पूर्वीचं आणि आताचं ह्याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे, पण पूर्वीचे जे दिवस आहेत ते आताही आम्ही विसरू शकलेलो नाही आहोत.
खूप फरक आहे.
कधीही मुख्याध्यापक म्हणून मी मुख्याध्यापक आहे ह्या खुर्चीचा मोह मला झालेला नाहीये. कामापुरता खुर्चीचा वापर करायचा, नाहीतर मी अ, म्हणजे खुर्ची व्यतिरिक्तच अ, <laughs> काम केलेलं आहे.
असं काम.
आणि शाळेमध्ये काम करताना मला खूप आनंद वाटतोय, मुलांच्या मध्ये रमायला मिळतंय.
आता आता तुम्ही शाळेच्या कडे आलात, मी पुन्हा शाळेकडे येणारच होतो.
हं.
मॅडम, ही शाळा खूप गुणवत्ताधारक आहे. शालेय क्रीडा स्पर्धा असतील किंवा तुमचा बालानंद महोत्सव असेल, क्रीडा स्पर्धा असतील, सांस्कृतिक स्पर्धा असतील, गीतगायन स्पर्धा असतील, नाट्य स्पर्धा असतील, किंबहुना आत्ताच झालेली मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा शासनाच्या अभिनव उपक्रमात आपली शाळा ही गुणवत्तेच्या आधारावर दुसऱ्या क्रमांकाची शाळा ठरली आणि लाखो रुपयांचं बक्षीस आता आपल्याला मिळालेलं आहे. शाळेच्या गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ताबद्दल काय सांगाल?
अ, खरं म्हणजे शाळेची स्थापना अठराशे एकाहत्तर मधली आहे. अ, दीडशे वर्ष पूर्ण झाली दोन हजार एकवीस मध्ये.
हम्म.
अ, आणि त्यावेळी अ, आमच्या या ग्रामस्थांनी आणि माजी विद्यार्थी संघ स्थापन केला गेला, त्याच्या मार्फत या ठिकाणी शतकोत्तर सुवर्ण महोत्सव साजरा केला करण्यात आला.
हम्म. हम्म.
अ, खूप त्यावेळी अगदी सुंदरपैकी माहोल इथं तयार झाला होता.
हम्म.
मला बरं खूप वाटलं की सगळ्या पालकांचं, सगळ्या ग्रामस्थांचं या ठिकाणी सहकार्य लाभलं आणि हा महोत्सव त्यावेळी संपन्न झाला.
हम्म. सहकार्य.
त्यामध्ये मटकर सर आहेत, अण्णा झाटी आहेत आणि त्यांची संपूर्ण टीम.
टीम.
आता एक एकाचं नाव घेणं योग्य हा खूप सारी माणसं आहेत.
नाही, बरोबर. खूप सारी माणसं आहेत. हम्म.
त्याच्यामुळे हे जे जे महत्वाचे जे मेंबर आहेत, मटकर सर आहेत, अण्णा घाटी आहेत, गजा पांढरे आहे, राजेश आजगावकर आहे, जितू मोरजकर आहे, हड बाळू हळदणकर आहेत, असे सारे सगळे ग्रामस्थ ह्या सगळ्या कामासाठी त्यांनी आपल्याला वाहूनच घेतलं होतं आणि हा महोत्सव अगदी सुंदर प्रकारे संपन्न केला.
हम्म. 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 जोरदार झाला.
तीन दिवस हा उपक्रम चालू होता आणि त्याचे खरे सूत्रधार आमचे वासुदेव बेहरे सर आहेत.
विविध
त्यांनी त्यावेळी त्यांच्या मिसेसने तारीख बघितली आणि ते त्यांना जाणीव झाली की आता आपल्या शाळेला दीडशे वर्ष पूर्ण होत आलेली आहेत.
हम्म.
त्यामुळे त्यांच्या डोक्यात आलं आणि मग मी आमच्या ग्रामस्थांना हे सांगितलं आणि त्यांनी मग तो माजी विद्यार्थी संघ स्थापन केला आणि त्यातून हे सगळे उपक्रम संपन्न झाले.
हो.
त्यानंतर आमची शाळा म्हणजे अगदी पूर्वीपासूनच शाळेला इतिहास आहे की खूप सारी विद्यार्थी इथं घडून गेले, वेगवेगळ्या मोठमोठ्या पदावर आहेत, काही बाहेर आहेत, अमेरिकेसारख्या देशामध्ये आहेत, डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, वकील झाले, असे अनेक हा चित्रकार पण आहेत, चित्रकार आहेत राजेश आजगावकर, असे आणखी सुद्धा हा हा त्यामुळे मोठा इतिहास आहे.
हम्म. हम्म. मोठे चित्रकार पण झाले. आजगाव आंतरराष्ट्रीय स्तरावरचे चित्र.
आमचे विद्यार्थी अगदी गुणवान विद्यार्थी, सगळे शिक्षक म्हणजे मोठी शाळा, रस्त्यावरची शाळा म्हटल्यानंतर कोण असं म्हणजे कामचुकारपणा कोणाच्यात नाहीये आणि प्रत्येकाचा ग्रामस्थांचा पालकांचा लक्ष शाळेकडे, हा त्याच्यामुळे कोण असा कामचुकारपणा हा नाहीच.
हम्म. आणि लक्ष असतं, ग्रामस्थ प्रचंड सजग आहेत. हम्म.
आधी मीच कधी कामचुकारपणा केला नाही. रजा घेताना सुद्धा विचार करून कसे म्हणजे रजा घेतली तर मुलांचं नुकसान होणार आहे, ते नुकसान नुकसान होऊ नये म्हणून केवळ आम्ही रजेवर जाण्यास सुद्धा टाळायचो.
हम्म.
आता तर मी मुख्याध्यापक म्हणून निवृत्त होते, माझी रजा खूप असणार आहे, पण मी मोठी रजा आतापर्यंत म्हणजे ह्या एक दोन वर्षाच्या कालावधीमध्ये घेतलेली नाहीये. जेणेकरून आमचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मी रजा घ्यायला गेले ना की बाई खेकातून का रजा बाई कशाला रजेवर जाता असं म्हणायचे. मग मला वाटायचं त्यावेळी असू देत, नाही घेत रजा, मुलांचं नुकसान नको आहे मला, म्हणून मी रजा घ्यायची टाळत होते आणि टाळत आलेली आहे रजा.
नक्कीच एक समर्पित भावनाने किंवा सेवावृत्ती जे म्हणतात, एक सेवाव्रत घेऊन तब्बल सदतीस वर्ष पाच महिने हा खूप मोठा पिरियड आहे. आणि या कालावधीमध्ये शिक्षिका आणि नंतरच्या कालावधीमध्ये मुख्याध्यापिका हे सगळं करत असताना त्यांनी समाजाभिमुखता सुद्धा त्याच ताकदीनं आणि मनोभावे केलेली आहे. ह्या प्रवासामध्ये त्यांचे जे जोडीदार आहेत, लाईफ पार्टनर, ते आमचे ज्येष्ठ पत्रकार मोहनराव जाधव यांची त्यांना तेवढीच तोलामोलाची साथ लाभली. आजगाव ग्रामस्थ, आजगाव माजी विद्यार्थी संघ असेल, आजगाव वाचनालय असेल, आजगावचे शाळा व्यवस्थापन समिती असेल, माता पालक संघ असेल, तमाम पालक संघ, तमाम आजगावकर आणि पंचक्रोशीतल्या पालकांचा येथील सजग नागरिकांचा सुद्धा या शाळेला आणि बाईंना या ठिकाणी काम करण्यासाठी, उत्कृष्ट काम करण्यासाठी तेवढाच ताकदीचा सहभाग त्यांचा लाभला आहे. यापुढील काळात ते आता सेवानिवृत्त होत आहेत. सेवानिवृत्तीच्या आमच्या चॅनलमार्फत त्यांना हृदयापासून मी शुभेच्छा देतो आणि ह्या सेवाव्रतीचं जे काम आहे ते इतरांनी सुद्धा आपल्या कामात चोखंदळ कसं असावं, शिस्त कशी असावी, रजा सुद्धा कोणत्या कामासाठी किती घ्याव्यात याचा सुद्धा काटेकोरपणे त्यांनी नियोजन केलेलं आहे. अशा आदर्श मुख्याध्यापिकांना हृदयापासून सलाम आणि त्यांच्या पुढील भावी वाटचालीस मनपूर्वक मनोभावे शुभेच्छा देतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी आजगाव, सावंतवाडी.